नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं एक मोठा अपडेट देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता अजित पवारांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं कोणता अपडेट दिलेला आहे, याचबरोबर आपण जर पाहिलं तर कर्जमाफी संदर्भात मोठमोठाली आंदोलने होत असताना आपण पाहत आहोत. आणि आपण जर पाहिलं तर सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रश्न लावून धरलेला आहे. सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि सव्वीस तारखेपर्यंत राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे आणि कर्जमाफीचा अपडेट संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, कर्जमाफीचे हे अपडेट पाहण्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर सत्ताधारी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून सतत या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपण पाहतच आहोत की कर्जमाफीचा प्रश्न लावून धरण्यात येत आहे. त्यांच्या माध्यमातून असा प्रश्न करण्यात आलेला आहे की कर्जमाफीच्या संदर्भातला प्रश्न केलेला आहे, कर्जमाफी शेतकऱ्यांना तुम्ही सरसकट वचन दिलं होतं आपण आणि कर्जमाफी कधी करणार असा प्रश्न केला असता आणि आपण जर पाहिलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि काय उत्तर शेतकऱ्यांनाही त्यांनी दिलेलं आहे त्यांनी आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अजित पवार यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातच्या उत्तरता उत्तरामध्ये बोलताना त्यांनी असं बोललेले आहेत की कर्जमाफीचा डाटा सध्या गोळा करण्याचे काम चालू आहे आणि आम्ही कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याच्या सूचनाही दिलेल्या आहेत, त्यामुळे आता कर्जमाफीचा डाटा गोळा होईल. परंतु यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर कर्जमाफीचा डाटा सरकारकडे नाहीये का असाही पुन्हा प्रश्न सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून विचारलेला आहे. परंतु कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचे काम सध्या सुरू आहे आणि कर्जमाफीचा डाटा गोळा झाल्यावर संपूर्ण निर्णय आपल्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून घेण्यात येईल असा असं उत्तर आपण जर पाहिलं तर अजित पवारांच्या माध्यमातून दिलेलं आहे. म्हणजे कर्जमाफी संदर्भातली सकारात्मक भूमिका अजित पवार साहेबांच्या माध्यमातून मांडण्यात आलेली आहे. परंतु जरी सकारात्मक भूमिका जरी असली तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी अजूनही दिलेली नाही, हे मात्र शेतकऱ्यांनी विसरू नये. म्हणजे एक एक भूमिका सकारात्मक मांडली म्हणजे कर्जमाफी दिली असं नसतं, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आपल्याला लढायचं आहे. आणि मित्रांनो, आता सध्या मार्च एंडिंग आहे, शेतकऱ्यांना बँकेचे फोन येत आहेत, कर्ज भरा याकरिता तुम्हाला काय बोलावं लागलं हेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जर तुम्हाला बँकेचा कर्ज वसुलीसाठी फोन जर आला किंवा बँकेचे अधिकारी जर तुमच्या घरी आले कर्ज वसुलीसाठी तर तुम्हाला एकच प्रश्न एकच उत्तर त्यांना द्यायचं आहे, सरकारने आमच्या कर्जाची जिम्मेदारी घेतलेली आहे, आमचं कर्ज भरतो असं निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे आम-, आम्ही आमचं कर्ज थकीत ठेवलेलं आहे आणि आमचं कर्ज थकीत असल्याचा जबाबदार हे सरकार आहे. त्यामुळे सरकारकडे तुम्ही जा, आमचे कर्ज पैसे मागा असं त्यांना उत्तर द्यायचं आहे. त्यांच्या माध्यमातून मग तुम्हालाही काही बोलल्या जाणार नाही. आपण जर पाहिलं तर कर्जमाफी संदर्भातली एक सकारात्मक भूमिका आलेली आहे आणि कर्जमाफी होण्याची मोठी शक्यता आहे. आपण जर पाहिलं तर हा मार्च महिना आहे, मार्च महिना आहे आणि सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे आणि आता एक समिती गठीत करण्यात येईल आणि या समितीच्या माध्यमातून एक कर्जमाफी संदर्भातलं संपूर्ण विश्लेषण करण्यात येईल. परंतु आपण जर पाहायला गेलं तर आता सरकार कोणतं कर्ज माफ करत असतं, याच्यामध्ये फक्त क्रॉप लोन माफ होत असतं, इतर शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नसतं. जसं की तुमचं होम लोन असेल, पाईपलाईनचं कर्ज असेल, सेडनेटचं कर्ज असेल, हे सगळं कर्ज माफ होत नसतं. फक्त शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती घेतलेलं क्रॉप लोन हे माफ होत असतं, इतर कर्ज शेतकऱ्यांचं माफ होत नसतं. आता मित्रांच्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे की दादा आमचं या वर्षातलं कर्ज आहे, आमचं त्या वर्षातलं कर्ज आहे, कारण की असं जर पाहायला गेलं तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना एक आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना दोन. या कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही जवळपास साडेसात हजार कोटी रुपयाचा निधी पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचा बाकी आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकरी पात्र आहेत, परंतु त्यांना लाभ भेटला नाही. साडेसहा हजार शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटींचे कर्जमाफीचे पैसे ऑलरेडी बाकीच आहेत. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत योजनेअंतर्गतचे आठशे चौसष्ट कोटी असे मिळून साडेसात हजार कोटीपेक्षा जास्त काहीतरी आकडा आहे. मग ते पैसे म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत एवढे पैसे राहिलेले शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे, म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आता नवीन कर्जमाफी होईल का, तर त्या कालखंडामधल्या शेतकऱ्यांची तर नाही. पण आपण जर पाहायला गेलं तर जुने पैसे जे काय बाकी आहेत ते दिले जाणार आहेत आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत सरसकट सातबारा कोरा करणार असल्याची माहिती सरकारने दिली होती. त्यामुळे दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत कर्जमाफी सरकार करणार असल्याची माहिती सध्या विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर जवळपास ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात, जिल्हा बँकेचे अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी थकीत आहेत आणि उर्वरित ज्या काही नॅशनल बँक आहेत त्या बँकेचे थकीत आहेत. म्हणजेच अशी संपूर्ण आकडेवारी ही कर्जमाफीची आहे. सरकारला कर्जमाफी जर करायची असेल तर पस्तीस हजार कोटीची आवश्यकता आहे, परंतु अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून असं बोललेलं आहे की आम्ही कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याकरिता सूचना दिलेल्या आहेत, परंतु ऑलरेडी सरकारकडे डाटा असतोच, तेही सरकारनं विसरायला नाही पाहिजे. परंतु ठीक आहे, एका महिन्यामध्ये डाटा गोळा करण्याच्या सूचना आहेत, त्यामुळे एका महिन्यामध्ये डाटा गोळा झाल्याच्या नंतर निर्णय होईल. आणि मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातले असे प्रत्येक अपडेट पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्जमाफीच्या लढ्यामध्ये तुम्ही सहभागी व्हाल. त्यामुळे मित्रांनो, हा कर्जमाफीचा लढा आपल्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. एक माध्यम आहे बोलण्याचा, त्यामुळे बोलण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.